नमस्कार, Asha lifestyle तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. आज बनवूया मुलांच्या आवडीचे गुलाबजाम. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रसरशीत गुलाबजाम कशा पद्धतीने बनवलेत आपण ते बघूया. तर मुलांना सुट्टी लागलेली आहे, तर मुलांच्या आवडीचे आपण आज इथे गुलाबजाम बनवलेले आहेत. काहीतरी चटपटीत खाण्यासाठी दुपारच्या वेळेमध्ये. तर अशा पद्धतीने आपण इथे गुलाबजामचे गोविंदचे दोन पाकिट घेतलेले आहेत. दोन्ही पण पाकिट आपण आता एक मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, ह्या पद्धतीने आपण दोन्ही पण पाकिट फोडून घेतलेले आहेत. आता हे गुलाबजाम बनवण्यासाठी खूपच सोपे आहे आणि अगदी झटपट देखील होतात, पण खायला खूपच छान असे टेस्टी लागतात. तर इथे गरम करून घेतलेलं थंड झालेलं दूध घेतलेलं आहे आपण. तर दूध आपल्याला या पिठामध्ये थोडं थोडं करतच घालायचं आहे, कारण की हे पीठ एकदम मऊसूत असतं आणि याच्यामध्ये आपल्याला अजिबात जास्त दूध टाकण्याची आवश्यकता पडत नाही. थोडं थोडं दूध टाकून घ्यायचं आणि हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी पीठ भिजवून घेतलं. हे पिठाचा पटकन असा एकजीव होत नाही. हातामध्ये आपण थोडंसं पीठ घेऊन बघायचं आणि त्याचा गुलाबजाम तयार करून बघायचा. त्याला जर चिरा गेल्या तर याच्यामध्ये अजून दूध टाकून घ्यायचं आणि थोडंसं मऊसूत करून घ्यायचं हे पीठ. तर बघा, मी याचा वाला गुलाबजाम करून घेतला आणि दाबून घेतल्यानंतर या पिठाला चिरा जात आहे. तर याच्यामध्ये मी अजून दोन तीन चमचे दूध घालून घेणार आहे. आता सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये दूध घालतोय तर थोडं थोडं करतच घालायचं, हातावरती घ्यायचं आणि सगळ्या पिठावरती थोडासा असा शिपका द्यायचा आणि पुन्हा हे मळून घ्यायचं. याचा एक जीव करून घ्यायचा नाही, हलकंसं मऊसूत करून घ्यायचं आणि नंतर आपण याला एक पाच ते सहा मिनटं ठेवूया आणि याचे गुलाबजाम वळून घेऊयात. आता आपण गुलाबजामसाठी पाक बनवून घेऊया. तर गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. पाकिटावरती पाण्याचं आणि साखरेचं प्रमाण दिलेलं आहे, पण अगदी आपण ते प्रमाण जर घेतलं तर गुलाबजाम फारच गोड होतात. तर त्यासाठी इथे मी नऊशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. नऊशे ग्रॅम दोन पाकिटासाठी साखर अगदी योग्य प्रमाण आहे. खूप छान असे गोड होतात हे गुलाबजाम. आणि अकराशे मिली मी याच्यामध्ये पाणी घालून घेतलंय. आता याचा आपण पाक बनवून घेऊया. पाकिटावरती दिलेलं प्रमाण जर घेतलं तर गुलाबजाम खूप गोड होतात आणि तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर अगदी ते प्रमाण घेतलं तरी देखील चालेल. तर आता आपण साखर ढवळून घेतलेली आहे, याचा पाक बनवून घेऊया. तर बघा, साखर पूर्णपणे इथे विरघळलेली आहे. आता पाक आपण कसा बनवायचा ते बघूया. तर गुलाबजामसाठी आपल्याला एक तारी पाक बनवायची काहीच आवश्यकता नाही. जशी मध असते तशी चिपचिपा असा हा पाक तयार झाला की आपण गॅस लगेच बंद करूया. तर अजून एक मिनिटासाठी हा पाक मी इथे शिजवून घेणार आहे. आणि पाकाचा कलर तुम्ही बघू शकता, हलकासा चिपचिपा झाला का आपण लगेच गॅस बंद करूया. एक तारी करायची काहीच आवश्यकता नाही. आता पाक आपला इथे झालेला आहे. पाकाचा कलर तुम्ही बघू शकता, मस्त घट्टसर असा कलर इथे आलेला आहे. कलरवरून लगेच कळतं की पाक आपला इथे झालेला आहे म्हणून. तर बघा, हलकासा चिपचिपा लागतोय. गॅस आपण आता बंद करूया आणि याच्यामध्ये आपण आता विलायची पावडर घालून घेऊया, म्हणजे मस्त असा स्वाद लागेल गुलाबजाममध्ये. तर खलबत्त्यामध्ये मी इथे पाच ते सहा विलायच्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेतल्यात, मिक्स करून घेऊया आणि आता गॅस आपण बंद करूया. हा पाक आपण आता साईडला झाकून ठेवूया. तर अशा पद्धतीने इथे सर्व गुलाबजाम वळून घेतलेले आहेत. बघा, ह्या पद्धतीने अगदी छोट्या साईजमध्ये आपल्याला हे वळून घ्यायचे. तळल्यानंतर आणि पाकामध्ये सोडल्यानंतर अगदी हे फुलून येतात.
पॅनमध्ये इथे मी तेल ठेवून घेतलेलं आहे. तेल तापलं की आपण याच्यामध्ये आता गुलाबजाम सोडून घेऊयात. एक एक सोडून घेण्यासाठी जर जास्त वेळ लागत असला किंवा मग हाताला चटका बसण्याची भीती वाटत असली तर अशा पद्धतीने झाऱ्यावरती गुलाबजाम काढून घ्यायचे आणि नंतर तेलात सोडून घ्यायचे. झटपट अगदी हे तळायला सोपे होतात. एक एक सोडूस तवर दुसरा करपू शकतो, त्याच्यासाठी अशा पद्धतीने झटपट सोडून घ्यायचे आणि हलकासा याला गोल्डन कलर आला की आपण हे गुलाबजाम आता काढून घेऊया. जास्त करपू द्यायचे नाही आहेत. तर बघा, मध्यम गॅसवरती आपण आता हे गुलाबजाम छानपैकी इथे तळून घेऊयात. अशा पद्धतीचं पसरट भांडं घेतलं की एक सोबतच खूप सारे गुलाबजाम आपले इथे तळून होतात. तर अशा पद्धतीने आता सर्व गुलाबजाम इथे मी तळून घेणार आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे. गॅस अजिबात कुठेही फुल करायचा नाही. तर अशा पद्धतीने इथे सर्व गुलाबजाम मी एक ताटामध्ये तळून घेतलेले, काढून घेतलेले आहेत. आता नंतर आपण हे पाकामध्ये लगेच सोडून घेऊया. तर पाक आपण अगोदर बनवून घेतला होता. पाक पूर्णपणे थंड झाला होता. पुन्हा हलकासा गरम करून घेतल्यानंतर आपण आता याच्यामध्ये गुलाबजाम सोडून घेतलेले आहेत. पाक थंड झाला की पाक हलकासा गरम करून घ्यायचा आणि कोमट झाला की याच्यामध्ये गुलाबजाम सोडून घ्यायचे. थंड पाकामध्ये गुलाबजाम अजिबात सोडायचे नाही. आता एकसारखे आपण चमच्याने करून घेऊया. याच्यावरती झाकण ठेवू आणि छानपैकी या पाकामध्ये गुलाबजाम भिजवून घेऊ. तुम्ही पाक बनवताना असा पसरट भांड्यामध्ये जर बनवून घेतला किंवा पसरट कढईमध्ये तर याच्यामध्ये गुलाबजाम छान पद्धतीने भिजवता येतात. बघा, मस्त असे गुलाबजाम इथे भिजलेले आहेत, पाकामध्ये मुरलेले आहेत. आता आपण एक हलक्या हाताने चमच्याने एक बाउलमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने गुलाबजाम आपण झटपट असे बनवलेले आहेत. तर ह्या पद्धतीने गुलाबजाम नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर अशा पद्धतीने मुलांच्या आवडीचे गुलाबजाम नक्की बनवून बघा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत.